श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, खूप दिवस आपले व्हिडिओ आले नाहीत, त्यासाठी क्षमस्व, कारण तब्येत खूप खराब होती, त्याच्यामुळं व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येता आलं नाही. तरीही शॉर्ट व्हिडिओ टाकून तुमच्याबरोबर कनेक्ट राहण्याचा प्रयत्न करत होते आणि आज नवीन एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पहा, आपल्या भरपूर इच्छा असतात, भरपूर जणांची विवाहाची इच्छा आहे, आता विवाह चालूच होणार आहेत, तर भरपूर जणांच्या विवाहाची इच्छा आहेत, भरपूर जणांचं घर घेण्याची इच्छा आहे, भरपूर जणांचं नवीन उद्योग व्यवसाय सुरू करण्याची इच्छा आहे, भरपूर जणांची संतती प्राप्तीची इच्छा असेल, छान शिक्षण घेण्याची इच्छा असेल किंवा गाडी असो, बंगला असो, जमीन असो, असं अनेक इच्छा माणसाच्या असतात आणि प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी यासाठी माणूस रात्रंदिवस झटत असतो. तुम्ही निश्चित झटत असाल, रात्रंदिवस कष्टही करत असाल, पण तरीही जर तुम्हाला ती इच्छा पूर्ण करण्यामध्ये यश येत नसेल, त्यामध्ये भरपूर अडीअडचणी जर येत असतील, तर निश्चित आज जो तुम्हाला सुपर पॉवरफुल टेक्निकचा एक उपाय मी सांगणार आहे, खूप प्रभावी असा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा सुपर पॉवरफुल टेक्निक मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर 1001% तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, बहुतेक कमेंट्स येतात की ताई आम्हाला खरंच खूप छान वाटतं, आमच्या खूप साऱ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत आणि आम्ही असा असा पद्धतीने उपाय केला म्हणून आमची इच्छा पूर्ण झालेली आहे. तर काही कमेंट्स अशासुद्धा येतात की खरंच ताई आम्ही उपाय करतोय पण आम्हाला काहीच अनुभव येत नाही किंवा एवढे एवढे दिवस झालोय उपाय करतोय पण आम्हाला काहीच अनुभव येताना दिसत नाही. कसं असतं, प्रत्येक व्हिडिओच्या सुरुवातीलाही सांगते, एंडिंगलाही मी सांगत असते, कोणताही उपाय करताना आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी असणं, संयम असणं तितकंच गरजेचं आहे. कोणताही उपाय जरी केला तरीही तो उपाय समजा 21 दिवस करायचा सांगितला आहे तर तो 21 दिवस कंप्लीट होईपर्यंत करावाच लागतो. एखादा उपाय सांगितला 43 दिवसाची सेवा आहे आणि तुम्ही जर 11व्या दिवशी जर म्हणालात की ताई मला 11 दिवस झाले मी उपाय करतोय पण मला काहीच अनुभूती आलेली नाही, कशी येईल सांगा. जर तुमच्यामध्ये संयमच नाही, तुमचं मन साशंक आहे की बाबा खरंच होईल का, जर तुमच्या मनामध्ये जर कंटिन्यू असं जर येत असेल तर निश्चित तुम्हाला त्या उपायाची अनुभूती येणार नाही. जर तुमचं मन पूर्णपणे पॉझिटिव्ह असेल की हो मी हा उपाय करतोय, स्वामी मला निश्चित त्याचं फळ देणारच आहे आणि हा उपाय स्वामी आईच माझ्याकडनं करून घेत आहे, तर निश्चित तुम्हाला त्या उपायाची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. अर्ध काम, 50% काम तर तुमचं इथंच झालं असं समजायचं की ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये ही भावना येते की हो माझं होणारच आहे, माझी इच्छा पूर्ण होणार आहे, माझं स्वप्न पूर्ण होणार आहे आणि हे सर्व माझे स्वामी आईच करून घेणार आहे, जिथं हा ठाम विश्वास तुम्हाला येतो ना तिथे ओळखून जायचं की आपलं 50% काम स्वामी आईने पूर्ण केलेलं आहे.
आणि जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु आलं तर समजायचं की आपली सेवा कुठेतरी कमी पडत आहे, आपण कुठेतरी कमी पडत आहोत, म्हणून आपल्या मनामध्ये असे विचार येत आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच होतं की कोणताही उपाय करताना संयम ठेवा, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. त्याचप्रमाणे जो काही कामधंदा करताय त्याचं स्पीड वाढवा, ते करा. असं नाही उपाय करताय, सेवा करताय, मग हातावर हात देऊन बसायचं की हां आता मी उपाय करतोय ना, मग मला काहीच कामधंदा करायची गरज नाही. नाही, असं नसतं. कोणताही उपाय करताना आपल्याला कामधंदा तर करायचाच असतो, तो तर करावा लागणार आहे. पहा, देवा ब्राह्मणांना चुकलेलं नाही तर आपल्याला काय चुकणार आहे हो. कष्ट केल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय आपल्याला कोणतीच गोष्ट साध्य होणार नाही. कष्ट, मेहनत ही आपल्याला घ्यावीच लागणार आहे. जर आपल्याला पुढचा दिवस, उद्याचा दिवस जर चांगला पाहायचा आहे, आजचं जे प्रेझेंट आहे तो जर चांगला जर घालवायचा आहे तर आपल्याला कष्ट हे करावे लागणार आहे. मी तर नेहमी म्हणते की फ्युचरचाही विचार नका करू, पास्टचाही विचार नका करू, परंतु प्रेझेंट जे काही आपलं प्रेझेंट चालू आहे, जे वर्तमान चालू आहे ते आपल्याला छान पद्धतीने व्यतीत करता यावं यासाठी मेहनत करा, यासाठी प्रयत्न करा की माझा जो आजचा दिवस आहे तो मला आनंदात जगायचा आहे. माझा मला प्रत्येक क्षण जो मी जगत आहे तो मला आनंदात आणि माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करत जगायचं आहे. असं जर तुम्ही जर म्हटलात तर निश्चित तुमच्या सर्व इच्छा ॲटोमॅटिक पूर्ण होणार आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर पहा, जो उपाय आहे हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. दिवसभरामध्ये नाही म्हणता येणार, फक्त रात्री झोपतानाच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. झोपताना अगदी सर्व सर्व काम वगैरे आवरलं, त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही तुमच्या बेडवरती, अंथरुणावरती जाऊन बसणार आहात त्यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. कोणताही मंत्र नाही, तंत्र नाही, काही नाही, काही नाही. तुम्हाला पिरियड असो, सुतक असो किंवा विटाळ असो, त्यावेळीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी समजा आता तुम्ही उपाय चालू केलेला आहे, उपाय चालू केला, 2 दिवस झाला तुम्ही तुमच्या घरी उपाय चालू केला, अचानकपणे तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा हा उपाय करू शकता. फक्त सातत्याने उपाय करायचा आहे, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे. उपाय कसा करायचा ते सांगते. पहा, तुमचं सर्व दिनचर्या रात्रीपर्यंतची सर्व कामं वगैरे आटोपली, त्यानंतर ना हा उपाय सांगायचं म्हटलं तर घरातील कोणीही करू शकतं. अगदी तरुणांपासून वृद्धांपर्यंत कोणीही करू शकतं, कारण प्रत्येकजण इच्छेचा पुतळा आहे. प्रत्येकाच्या इच्छा असतात, प्रत्येकाचे स्वप्न असतात आणि निश्चित असावीतच. जो माणूस स्वप्न पाहतो, जो माणूस इच्छा व्यक्त करतो, जो माणूस इच्छा पूर्ण करण्यासाठी धडपडतो, तो माणूसच पुढे जातो.
आणि तो माणूसच खऱ्या अर्थाने जीवन जगतो, असं माझं स्वमत आहे. हा, तुमचं काय आहे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की माणसाने स्वप्नमूर्ती असावा, म्हणजे माणसाने स्वप्न पाहावी, पण ती स्वप्न अशी पाहावीत की ती पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नही तितकेच करावे. तर सांगण्याचं तात्पर्य असं की घरातील कोणीही हा उपाय करू शकतं. सर्व कामं वगैरे आटोपली, झोपायला गेलात की त्यानंतर ना अंथरुणावरती बसायचं. अंथरुणावरती बसलात की डोळे बंद करायचे, 2 मिनटं दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा, दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा, एकदम एकनिष्ठ व्हायचं, डोळे बंद करायचे आणि एकदम एकदम सावधान स्थितीमध्ये बसायचं. आणि इथे बरोबर मधोमध आपल्या स्वाम्याची प्रतिमा येईल तोपर्यंत दीर्घ श्वास घेत राहायचं. त्यानंतर ज्यावेळेस तुमचं मन एकदम स्थिर होईल त्यावेळेस डोळे उघडा किंवा डोळे बंद करून जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. फक्त तुमची जी इच्छा आहे, आता समजा माझी इच्छा आहे घर घेण्याची, तर मी काय म्हणणार आहे, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड. माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड. माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड. माझं घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड. आता समजा संतती प्राप्तीची इच्छा आहे, तर मी काय म्हणणार, मला सुंदर अशी संतती प्राप्त झालेली आहे, thank you ब्रह्मांड. मला सुंदर अशी संतती प्राप्त झालेली आहे, thank you ब्रह्मांड. मला समजा विवाहाची इच्छा आहे, तर मी काय म्हणणार आहे, मला हवा तसा जोडीदार भेटलेला आहे आणि माझा सुंदर अशा ठिकाणी विवाह झालेला आहे, thank you universe किंवा thank you ब्रह्मांड. युनिवर्स म्हटलं तरी चालेल, thank you ब्रह्मांड म्हटलं तरीही चालेल. हे जे वाक्य आहे हे तुम्हाला 21 वेळा बोलायचं आहे. 21 वेळा thank you ब्रह्मांड असंही म्हणायचं आहे. वाक्य बोलून झालं की thank you ब्रह्मांड किंवा thank you universe असं 21 वेळा म्हणायचं आहे. तुम्हाला हा उपाय कमीत कमी 21 दिवस, जास्तीत जास्त तुम्ही कंटिन्यू जरी जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत जरी केला तरीही चालेल. पहा, अगदी 5 मिनिटामध्ये आपलं 21 वेळा हे वाक्य बोलून होतं. 21 वेळा आपण ब्रह्मांडाचे आभार मानायचे असतात. ब्रह्मांडाला आपण सांगायचं असतं पॉझिटिव्ह जे काही हे आहे, वेव्स आहे ते ब्रह्मांडाला द्यायचे आहेत आणि असं व्हिज्युअलाइज करायचं आहे की आपली जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे. ज्यावेळेस आपण असं व्हिज्युअलाइज करणार, असं आपण इमॅजिन करणार की आपली ती इच्छा पूर्ण होत आहे, पूर्ण होत आहे, त्यावेळेस आपल्या ब्रह्मांडामधील जे काही पंचमहाभूत आपण म्हणतो ती पंचमहाभूतसुद्धा आपण जी काही मेहनत करतो या मेहनतीला त्यांचा हातभार लावतात. आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी ते सुद्धा त्यांचं पूर्ण जे काही मेहनत आहे, ताकद आहे ती लावतात आणि पूर्ण फोर्सने, पूर्ण पंचमहाभूताची फोर्स आपल्याला सहकार्य करते आणि आपल्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. म्हणून या टेक्निकला Super powerful technique असं म्हटलं जातं. ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचीच एक ट्रिक आहे किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचंच एक टेक्निक आहे असं म्हटलं तरीही चालेल. खूप अनुभवसिद्ध असा हा उपाय आहे. खूप जणांना अनुभव आलेला आहे. निश्चित तुम्हीही करून पहा. एका वेळेस एकच इच्छा बोला. दुसरेही जर लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करत असाल तर हा सुद्धा उपाय तुम्ही त्याचसोबत चालू जरी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. कुठेही कोणतीही इच्छा लिहायची नाही, काही नाही, काही नाही. फक्त मनामध्ये ती इच्छा ठेवायची आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्या पद्धतीने कामधंदासुद्धा करायचा आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. अजून एक कमेंट्स आता मला येणार की ताई तुझ्या डोळ्याला काय झालेलं आहे, डोळा लाल का आहे? तर माझ्या डोळ्याला नागिन झालेली आहे आणि सर्वांना सांगू इच्छिते की मी एक हँडिकॅप आहे. त्या डोळ्याने मला काहीच दिसत नाही. मी तुमची ही ताई जी आहे ती तिला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि तुम्ही सर्वजण मला ज्या पद्धतीने सपोर्ट करताय त्याच पद्धतीने सपोर्ट करा. होता होईल तितके व्हिडिओ शेअर करत चला. तुमच्या सपोर्टची, तुमच्या हेल्पची मला खरंच खूप गरज आहे. कारण आपला हा जो डोळा आहे, हा डोळा थोडं जास्त टेन्शन आलं, आजारपण आलं किंवा मेडिसिनचा डोस जरी जास्त झाला तरीही त्या डोळ्याला खूप त्रास होतो मला. आणि म्हणजे त्याला दिसायला दृष्टी तर काहीच नाही. तुमची ताई फक्त एकाच डोळ्याने तुमच्यापर्यंत माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते आणि स्वामींची तुटपुंजी सेवा स्वामी माझ्याकडनं करून घेतात, तीच सेवा मी करण्याचा प्रयत्न करत असते. तुमच्या ह्या ताईला होता होईल तितकी हेल्प करण्याचा प्लीज प्रयत्न करा. आणि <coughs> सॉरी, तुमची एक ताई पुढं जात आहे, तर ह्या ताईला पुढं जाण्यासाठी तुमची फक्त आणि फक्त हेल्प गरजेची आहे. हेल्प अशी की फक्त व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ शेअर करत चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, व्हिडिओ कसे वाटतात हेही सांगत चला, जेणेकरून तुमचे जे काही मोटिवेशन आहे त्यामुळं नवनवीन व्हिडिओ माहिती तुमच्यापर्यंत घेऊन यायला मलाही छान वाटतं. त्याची सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.